नमस्कार, आज आपण साई मशिनरीमध्ये पापड उद्योगाविषयी, पापड मशीनवरती कसे पापड बनवले जात आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आणि साई मशिनरीमध्ये दोन प्रकारच्या पापड मशीन्स आहेत. एक ताशी 5 किलो पापड बनवते आणि दुसरी जी आहे ती ताशी 10 ते 12 किलो पापड बनवते. तर त्या उद्योगाविषयी आणि कुठले कुठले पापड बनवत आहेत त्याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर आज आपण प्रथम तांदळाचे पापड बनवणार आहोत आणि तांदळाचे पापड बनवण्यासाठी आपण प्रथमतः हे पाणी गरम करून घेत आहोत. त्या पाण्याला चांगल्या प्रकारे एक उकळी फुटलेली आहे आणि त्यामध्ये आपण थोडा मसाला वगैरे ॲड केलेला आहे. पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे थोडं थोडं पीठ टाकत आहोत आणि ते पीठ टाकून पूर्णपणे ते हटून घेतलं जात आहे आणि त्यानंतर मग ते पीठ थोड्या वेळ तसंच गरम अवस्थेत ठेवलं आहे. तर आता आपण पाहूया की 14 इंची पापड मशीनवरती पापड कसे बनवले जात आहेत आणि मशीनविषयी थोडक्यात तुम्हाला एक माहिती सांगतो आहोत की हे जे आहे हे मिक्सर मशीन आहे. तर या मिक्सर मशीनमध्ये आपण प्रथमतः पीठ मिक्स करून घेतो, जेणेकरून आपल्याला सीट बनवण्यासाठी त्या पिठाचा उपयोग केला जातो. ते नंतर आपण या सीटर मशीनमध्ये टाकतो. त्या सीटर मशीनमधून ते जे सीट बनवलं जातं त्यानंतर ते घेऊन आपण इथं या रोलरला लावतो. त्यामधून रोलिंग होऊन सीट बाहेर येतं. हा रोलर डाय आहे, याच्यावरती डाय कटिंग होते. तर आपण आता जे तांदळाचं पीठ शिजून घेतलं होतं तर त्याचं आता आपण सीट बनवत आहोत, तर ते सीटरमध्ये टाकत आहोत. या सीटरला फिनिशिंग येऊस तर आपण हे सीट 2 ते 3 वेळा या सीटरमधून काढतो. आता आपण या सीटरमधून सीट बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण ते आता या रोलरला लावत आहोत. तर आता आपण या रोलरमधून सीट सोडत आहोत आणि ते इथून असं ह्याच्यामध्ये येऊन कटिंग होत आहे आणि इथून हे जे आपलं वेस्टेज आहे ते ह्या बेल्टवरून परत रिटर्न जात आहे आणि पुढं पापड निघत आहे.
तर अशा प्रकारे आपण या पापड मशीनवरती सर्व प्रकारचे पापड बनवू शकतो. जसे की हा पोह्याचा पापड आहे, हा बाजरीचा पापड आहे, हा तांदळाचा पापड आहे आणि हा उडदाचा आहे, हा नाचणीचा आहे आणि हा याचा आहे आपला उपवासाचा पापड बनवला जातो, जो बटाटा आणि साबुदाण्याचा मिक्स आहे.